आता बस झालं बाबा सगळं राजकारण. राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र या, हात जोडून विनंती करतो. आजपर्यंत फक्त ह्या दोन भावांना आहे ना झुंजत ठेवलेलं आहे आणि त्यातल्या त्यात ह्या सीटा कधी घेऊन गेलात ना हे महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला पण कळलं नाही आणि ह्या दोन भावांना देखील कळलं नाही. अरे कुठे ती शिवसेना होती ज्याचा काय रुबाब होता, आज त्या शिवसेनेची ही परिस्थिती, कोणीही शिवसेना घेऊन चाललंय काय म्हणजे कळत नाही मला. आणि त्यातल्या त्यात उद्धव साहेबांबद्दल मला असं आत्ता मला कुठेतरी फील होत आहे त्या गोष्टी की उद्धव साहेबांना काय वाटलं असेल. भाजपने सुरुवात केली शिवसेनेला संपवायला, ही राष्ट्रवादी संपलेली नाही मित्रांनो. असं वाटत असेल आपल्याला की राष्ट्रवादी पण त्याचे पण दोन भाग पडलेत, नाही. मला असं वाटतं ना हे Sharad Pawar साहेब आहेत ना हे मुद्दाम भाजपला पाठिंबा देऊन उद्धव साहेबांना संपवण्याच्या मागे आहेत असं मला खरंच पर्सनली आता वाटतंय. एका महाराष्ट्र सैनिकाने मला मेसेज केला की दादा तू ह्याच्यावर काहीतरी व्हिडिओ बनव. मा-, माझा आत्ताच जस्ट मी असा मॅ-, मेसेज वाचला, मी म्हटलं नाही आत्ता काहीतरी बनवावं लागेल की आमची आता हिंमत, आम्ही हरलो असं वाटतंय आम्हाला की आता आहे ना कुठल्या तरी वेगळ्या पक्षात जावं. राजसाहेब काय करतील आता? अरे मित्रांनो नका तुम्ही असं महाराष्ट्राला लाभलेला हा हिरा आहे, ह्याला तुम्ही कधी सोडायचा विचार करू नका मित्रांनो. मी मनसैनिकांना हात जोडून विनंती करतो, वेळ येईल आपली. म्हणजे बोलतात ना शिवसेनेलाही वेळ लागला होता, भाजपलाही वेळ लागला, प्रत्येक पक्षाला वेळ लागला. तर त्याच्यामुळे तुम्ही, अ, आज कितीही लोक काहीही बोलतील की उमेदवार शून्य आले जिंकून आणि या सगळ्या गोष्टी, पण त्यांच्याकडे लक्ष देऊ नका मित्रांनो. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, निश्चित सांगतो की आपले राजसाहेबांना जिथं आपण विचार करून दमतो ना तिथून राजसाहेबांचा विचार सुरू होतो. अरे आपण एवढा विचार करतो तर राजसाहेबांनी किती विचार केला असेल, ह्या परिस्थितीवर देखील ते मात करून काहीतरी निर्णय घेतील आणि पुढे येतील याचा मला विश्वास आहे. पण हे दोन भाऊ जर का एकत्र आले तर महाराष्ट्रातली जनता किती पाठिंबा देईल हे त्यांना पण माहिती आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे. पण हे का नाही येत एकत्र? कुठे काय घोडे अडतायत, हे घोडे अडवले जात आहेत. दोन भाऊ एकत्र कसे नाही आले पाहिजे, कारण एकत्र आले तर मग संपलंच ना अस्तित्व. महाराष्ट्रात ह्या दोन भावांना एकत्र नाही आणायचं आहे हा विचार चाललेला आहे मित्रांनो, मला असं वाटतंय. आणि त्यातला मला असं वाटतं की आता ह्या गोष्टीची कुठेतरी एक बोलतात ना पडताळणी आपण करणे गरजेचं आहे आणि ह्या गोष्टीचं कुठेतरी मोठ्या लेवलला विचार करणं गरजेचं आहे की नाही आता बस झालं महाराष्ट्रासाठी. अरे महाराष्ट्रासाठी नको, पण तुम्ही स्वतःसाठी तरी एकत्र या. आणि मला माहिती आहे की राजसाहेब आणि उद्धव साहेब महाराष्ट्राचाच विचार फक्त करतात, त्यांच्या डोक्यात ते आहे. पण एक कुठेतरी ती शिवसेना पक्ष आता प-, सुरुवात मला जरा मागे यायचं आहे. काय झालं माहिती आहे की जेव्हा सकाळचा शपथविधी झाला तेव्हा अजित पवार, अजित पवारांना पाठवलं कोणी, ह्या शरद पवारांनीच पाठवलं असणार आहे. आणि अजित पवारांना पाठवलं शरद पवारांनी शपथविधी घेण्यासाठी. आणि हे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार पहिलं राजकारण तिकडून घाण सुरुवात झाली मित्रांनो. ह्यांनी सकाळी शपथविधी घेतला आणि त्याच्यानंतर त्याला कंटाळून या उद्धव साहेबांनी आपल्या काँग्रेस बरोबर गेले.
आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्याचा तो खेळ केला की उद्धव साहेब काँग्रेसबरोबर गेले, उद्धव साहेब काँग्रेसबरोबर गेले. पण मित्रांनो, तो माणूस का काँग्रेसबरोबर गेला? जर का काँग्रेसबरोबर गेला नसता तर राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर जाणार होती. आत्ता हे मला कुठे कुठेतरी आहे ना कळून चुकतंय. आणि त्याच्यानंतर मग काय झालं, मग ती शिवसेना कुठेतरी खराब करण्यात आली, ती काँग्रेसबरोबर गेली, काँग्रेसबरोबर गेली म्हणून. आणि मग त्याच्यानंतर राजसाहेबांना काय तर त्यांना जवळ घेण्यात आलं आणि मग त्यांना सत्य मी आम्ही तुम्हाला सत्तेत घेऊ आणि सगळ्या गोष्टी. मग राजसाहेबांनी देखील विचार केला असेल की असं काय काय आणि त्या आणि इथे उद्धव साहेबांची शिवसेना तोडून इथे एकनाथ शिंदेना देऊन या भाजपने मित्रांनो मला असं वाटतं की बोलतात ना खूप खूप उद्धव साहेबांवर अत्याचार झाला असं मला आता खरं तर वाटतंय. आणि त्याच्यानंतर राजसाहेबांना कुठेतरी फसवण्यात आले का असं मला कधी कधी मनात वाटतंय. आता ह्या दोघांना बाजूला गेलेल्या उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना मी हे जे गोष्ट सांगतो ना मनापासून सांगतो मित्रांनो की आता बस झालं बाबांनो, राजसाहेब उद्धव साहेब आता एकत्र या, माझे हात जोडून विनंती आहे. मी खूप सामान्य माणूस आहे की हे तुम्हाला सांगतोय, पण महाराष्ट्रातली जनता सांगते तुम्हाला आता खरं एकत्र येणं गरजेचं आहे. आज म्हणजे बोलतात ना की आता नाही ह्या दोघांना पर्यायच मला वाटत नाही उरलेला आहे. काय तुम्हाला वाटतं तुम्ही मला सांगा की आता हे उद्धव साहेबांचे आत्ता एकोणीस वीस उमेदवार आलेत निवडून, पुढच्या निवडणुकीमध्ये हे अजून काहीतरी राजकारण करतील आणि परत मग तेरा आमदार असे मनसेचे आले त्याच्यानंतर परत शून्य, अशी उद्धव ठाकरेंची गत करायचा विचार चालू आहे का? हा, आणि हे राजसाहेबांचे आपले उमेदवार काहीच नाही येते. राजसाहेबांचं चित्र कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? मला असं वाटतं हे राजसाहेबांसारखा नेता आपल्याला लाभलाय, आपलं खरं तर मी बोलतो भाग्य आहे महाराष्ट्राचं. म्हणून हे व्हिडिओज बनवून मी तुम्हाला सांगतो की कुठला तरी विजन घेऊन आलेला माणूस आहे, त्याला सहकार्य करा, पाठिंबा द्या. हे मी ओरडून ओरडून सांगितलं. त्या माणसाने एकोणपन्नास पन्नास सभा घेतल्या आज महाराष्ट्रामध्ये मनसेनी, राजसाहेबांनी. का तर निवडून द्या, ब्लूप्रिंट सादर केली, काय काय महाराष्ट्रात केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी कुठल्याच पक्षांनी नाही दिल्या, हे माझ्या राजसाहेबांनी दिल्या. पण त्याच्यानंतर त्याच्या पदरी काय शून्य मोठा. काय बोलायचं आता ह्या गोष्टी मला कुठेतरी किचकट झाल्यासारख्या वाटतात मित्रांनो. पण दुसरी गोष्ट असं पण वाटते की हे कुठेतरी मोठं राजकारण काहीतरी खिचडी पकते आणि त्या दोन ह्या भावांना आहे ना वेगळं करण्याचं कारस्थान चालू आहे. आता हे उद्धव साहेबांना जावं लागलं कारण त्याच्यामुळे काहीतरी कारण होतं. काय कारण जसं मी तुम्हाला सांगितलं, सकाळी अजित पवार गेले होते ह्यांच्याबरोबर, हे मग कुठेतरी त्यांची सत्ता बसली असते भाजपची आणि त्यांची, म्हणून उद्धव साहेब गेले. आत्ता हे मला कुठेतरी पटतं. आणि मी खरंच म्हणजे शिवसैनिकांवर मी खूप काय बोललो असेल आता या गेल्या महिन्यामध्ये, मला खरंच हे वाटतंय, खेद वाटतोय की मी बोलतात ना आपल्या भावंडांनाच बोललो असं मला आता ख खरं तर वाटतंय. कुठेतरी हे भांडणं वाद संपवून मला असं वाटतं राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं, हा एकच पर्याय आहे. कारण हा भाजप पक्ष ह्या दोन भावांचा फायदा घेतोय मला असं वाटतंय. फक्त एकच सांगेल, सध्या महाराष्ट्र सैनिकांसाठी व्हिडिओ बनवतोय तर महाराष्ट्र सैनिकांना एकच सांगेल, तुमचा नेता जो आहे ना तो खचणारा नाही आहे, त्याच्या पाठी खंबीरपणे उभे राहा. आणि तुम्ही राजसाहेबांचे हिरे आहात, तर त्याच्यासाठी मला जसं माझ्या मित्राने त्या मेसेज केला होता की दादा असं वाटतंय रडायला येतं बोलला तो मला, असं वाटतं एकही आमदार निवडून नाही आला आहे, जो आमदार निवडून आला होता त्याचेही देखील त्रेपन्न हजार मताने तो मागे आहे. काय करायचं, आम्ही पक्ष सोडून जायचं का राजसाहेबांना सोड? अरे राजसाहेबांना सोडून कधी जाऊ नका, तो माणूस विचार करेल, थांबा थोडं, काहीतरी होईल, चांगलं होईल. पण मला असं वाटतंय की जे आता राजसाहेब करतील ते उद्याच्या महाराष्ट्राच्या हिताचं असेल. आणि बोलतात ना, तो माणूस जसं मी तुम्हाला सांगितलं, जिथून आपली विचार करण्याची क्षमता संपते तिकडं विचार करण्याची त्यांची क्षमता सुरू होते. आणि आज मी भरपूर राजसाहेबांबद्दल देखील बोललो असेल, कारण मी आज पहिल्यांदा राजसाहेब, कारण तो एक मनामध्ये माझ्या प्रेम आहे राजसाहेबांबद्दल आणि कुठेतरी आता ते दिसतंय, लोकांमध्ये पण कळतंय की राजसाहेबांचा कुठेतरी फायदा उचलून घेतला या भाजपने. तेच मी बोललो, मला जे वाटतं ते मी बोललो. कदाचित ह्यात दोन भावांना हे करण्यासाठी राजसाहेबांनी आजपर्यंत जे टीका केल्या, उद्धव साहेबांच्या कार्यकर्त्यांनी जे मनस सैनिकांवर टीका केल्या, मला असं वाटतं नका करू एकमेकांवर टीका. हे बोलतात ना, आग लावून देण्याची कामं करतायत. कुठेतरी हे दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे maharashtra हितासाठी, मराठी माणसासाठी. अरे हे दोघं एकत्र आले ना, कोणाचा मायचा बाप नाही आपल्याला हे करू शकत सत्तेतून. बघा आता तुमच्या हातात आहे. हे जे मी बोलतोय तुम्हाला पटतंय का? मला चार शिव्या घाला, पण मित्रांनो खरं सांगतोय, आता या महाराष्ट्राला राजसाहेबांची, उद्धव साहेबांची गरज आहे. माझे हात जोडून विनंती आहे राजसाहेबांना, उद्धव साहेबांना, मी एक छोटा सामान्य माणूस आहे, पण आता ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे, नाहीतर maharashtra संपला म्हणून समजा. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra.